उद्धव ठाकरेंनी दसरा मेळावा ऑनलाईन पद्धतीने घ्यावा, मंत्री चंद्रकांत पाटील. राज्यावरील नैसर्गिक संकट पाहता उद्धव ठाकरेंनी दसरा मेळावा ऑनलाईन घ्यावा असा सल्ला भाजपाचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिला आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षविरोधातील एक ऑक्टोबर रोजी SANGLI त पार पडणारी भाजपाची इशारा सभा देखील ऑनलाईन घेणार असून दुपारी याबाबतचा निर्णय होईल. अशा पद्धतीने उद्धव ठाकरेंनी करावे, पण तो त्यांचा अंतिम निर्णय असेल असं देखील मंत्री चंद्रकांत पाटलांनी स्पष्ट केलं आहे. ते SANGLI मध्ये बोलत होते.
उद्धवजींनी काय करायचं यात अ, त्यांना बऱ्याच वेळा काही असं म्हटलेलं आवडत पण नाही, पण आता मी घोषितच करतो, आम्ही मात्र ह्या इशारा सभेच्या बाबतीमध्ये दुपारपर्यंत आपापसात बोलून, तर आमची पार्टी लोकशाही पद्धतीने चालते. पण मी सुतोवाच केलंय सकाळी उतरल्यापासून शहर अध्यक्षाकडे की आपण ही सभा ऑनलाईन करू,
परवाच्या सभेमध्ये
ही सभा ऑनलाईन करू, असं उद्धवजींनी करावं.
परवाच्या सभेमध्ये.
पण.
Bureau report, S B N Marathi, Sangli.